स्टार लातूर तहसील कार्यालयाला दलालांची पोखरण. लातूर: आपल्या विविध कामाकरिता जनसामान्यांना शासकीय कार्यालय गाठावे लागते. परंतु कागदपत्राच्या अजाणतेपणामुळे येथे असलेले दलाल लहान लहान कामांकरिता या लोकांना लक्ष्य करून आर्थिक भुर्दंड देतात. कार्यालयातील अधिकारी, कर्मचा यांना हा सर्व प्रकार माहिती असतानाही अशा दलालांवर अंकुश न लावला अधिकारी, कर्मचारी आपल्या तोंडावर बोट ठेवतात. त्यांचे हे बोट ठेवण्यामागील काय कारण असावे, असा प्रश्न निर्माण होत आहे. लातूर येथील तहसील कार्यालयात शहरासह ग्रामीण भागातील नागरिक विविध कामे घेऊन येतात. शेतकरी, शेतमजूर, विद्यार्थी, सर्वसामान्य नागरिकांचा यात समावेश असतो. कुठल्या तरी कामासाठी त्यांना दाखल हवा असतो, रेशनकार्ड काढायचे असते, संजय गांधी निराधार योजनेकरिता लागणाऱ्या कागदपत्रांची लांबलचक यादी असते, एखादा कागद कमी असल्यास दाखल्याचा अर्ज त्रुटीमध्ये निघतो. याकरिता अधिकारी स्तरावर कुठलेही मार्गदर्शन होत नाही. परंतु एखादा कागद कमी असलेला अर्ज दलालामार्फत सादर झाल्यास विना त्रुटी तो पास होतो, हा अनेक सुज्ञ नागरिकांचा अनुभव आहे. भूमी अभिलेख कार्यालयात तर अधिकारी, कर्मचाऱ्यांपेक्षा दलालांचीच संख्या अधिक दिसते. कर्मचारी सापडणार नाही, पण दलाल हमखास मिळतो. या कार्यालयात कुठलेही काम दलालाशिवाय झाल्यास नशीबच समजावे लागेल, एवढा या कार्यालयात दलालांचा वट आहे. काम कसे करून घ्यायचे याचा सल्ला दलालच देतात, परंतु तो फुकट नसतो, हे सर्व श्रुतच आहे. येथील कृषी कार्यालयाची पंचायत समिती, दुय्यम निबंधक कार्यालय, बँक परिस्थिती यापेक्षा काही वेगळी नाही. आर्थिक परिस्थितीने जर्जर झालेला शेतकरी या कार्यालयात आपली विविध कामे घेऊन येतात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.